भंडारा पोलिसांनी काल मध्यरात्री दरम्यान शहरातील BTB market परिसरात कारवाई करत एका झायलो कंपनीच्या चारचाकी वाहनातून 25 लाख रुपये किमतीचा 166 किलो गांजा जप्त केलाय. यावेळी पोलिसांनी वाहन चालक आणि त्याचा अन्य एक साथीदार अशा दोन आरोपींना अटक करून तपास सुरू केलाय. सदर गांजा हा उडीसा राज्यातून आला होता आणि नाशिक येथे हा गांजा नेण्यात येत होता, अशी माहिती भंडारा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिली आहे. तर पुढील तपास भंडारा पोलीस करत आहेत.
मिळाली होती की आपले भंडारा हद्दीमध्ये एक NDPS घेऊन जाणारा एक गाडी जात आहे, अशी एक सूचना मिळाली होती. त्या सूचनावर आम्ही भंडारा पोलीसची एक टीम, भंडारा सिटी पोलीसची एक टीमनी त्याच्यावर कारवाई केली. तर तो व्हेकल सापडला, BTB मार्केटमध्ये तो व्हेकल मिळाला. त्या व्हेकलमध्ये सुमारास 167 kg गांजासोबत 46 लॅकचा मुद्देमाल टीमनी जप्त केलेला आहे. यामध्ये दोन आरोपी अरेस्ट झालेले आहे. बाकीचे आरोपी अरेस्ट करण्याची कारवाई चालू आहे. हा जे गांजा होता ते उडीसावरून आला होता आणि त्याची ते वेगवेगळी ठिकाणी त्यांना द्यायची होती. याच्यामध्ये लिंक विशेष म्हणजे नाशिक साठी ह्या गांजा जात होता. भंडारासाठी याचा काय संबंध आहे त्यात सुद्धा आता पुढील तपासामध्ये आम्ही निष्पन्न करू. जे काही पेडलर भंडारा, नाशिक किंवा पुणेचे आहे याच्यामध्ये सहभागी, त्यांना पुढील तपासामध्ये निष्पन्न करून आम्ही कारवाई करणार आहे. Thank you.